नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. सोनालीताई, आपण संघर्षनगरमध्ये राहताय.
हो.
चांदवली विधानसभा मतदारसंघातील हा वन फिफ्टी सेवन वार्ड आहे.
हो.
या मतदारसंघातून आपण निव मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा इरादा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
हो.
या ठिकाणी आपल्याला कसा प्रतिसाद मिळेल असं आपल्याला वाटतंय?
अ, मी वन फिफ्टी सेवनमध्ये साहेबांना एस सीमधून तिकीट आपल्याला इकडं सुटणार आहे. तर मी आ, माझे लाडके माझे नेते माननीय रामदासजी आठवले साहेब, राज्य न्यायमंत्री, त्यांना मी विनंती करणार आहे, वन फिफ्टी सेवनमध्ये माझ्या वॉर्डमध्ये एस सीसाठी तिकीट सुटणार आहे आणि मला ते तिकीट त्यांनी द्यावा. आणि मी अ, इथं स्थानिक पंधरा वर्षापासून राहते, तर मला इथून अ, भरपूर प्रतिसाद मिळणार आहे, कारण की हर एक समाजासंगती माझी ओळख आहे, हर एक समाज मला म्हणजे सपोर्ट करते. आणि अ, पहिली तर माझी ओळख होतीच, पण अ, जेव्हापासून साहेबांनी मला तालुक्यावर घेतलेलं आहे, आर पी आय पक्षामध्ये मला त्यांनी त्यांचं नियुक्तीपत्र देऊन मला तालुक्यासाठी काम करायला त्यांनी म्हणजे त्यांचा आशीर्वाद दिलेला आहे. तर तेव्हापासून अ, अजून जास्तच माझी ओळख झालेली आहे आणि जास्त अजून मला लोक ओळखत आहेत. आणि जे ते मला तेच बोलते की मॅडम, त्यावेळेस अ, तुम्ही तिकीट घेतलं पाहिजे, आम्ही तुमच्या संगती आहोत, आम्ही तुमच्या संगती राहणार आणि तुम्ही जिंकून येणार. तर अ, म्हणून माझ्या पण मनामध्ये एकच इच्छा म्हणजे अ, उत्साह निर्माण झालेला आहे की मला तिकीट घेतलं पाहिजे आणि साहेबांनी मला हे तिकीट दिलं पाहिजे, साहेबाचा आशीर्वाद त्यांनी मला दिलं पाहिजे. तर मी साहेबाला एकच सांगू इच्छिते की साहेब, वन फिफ्टी सेवनमध्ये भरपूर लोक म्हणजे माझ्या पाठीशी आहेत आणि ते मला पुढं जाण्यासाठी रिस्पॉन्स देतात आहे, सपोर्ट करतात आहे, पुश करतात आहे आणि म्हणून मला तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि तुम्ही मला हे तिकीट द्यावं, हीच माझी इच्छा आहे.
नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या आपल्या सोबत आहेत Republican Party of India Athawale या पक्षाच्या चांदवली तालुका महिला अध्यक्षा सोनालीताई बापू प्रधान बनसोडे. आपल्याला माहिती आहे, चांदवली तालुक्याचे नेते, पॅंथर नेते बापूसाहेब प्रधान यांच्या सोनालीताई बापू प्रधान या कन्या आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले यांनी त्यां त्यांना चांदवली तालुका महिला आघाडीचं तालुका अध्यक्ष पद दिलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली संयुक्त जयंतीचा एक भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सोनालीताई, जय भीम.
जय भीम सर, जय भीम.
अ, उद्या तेरा मे रोजी जो संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी काय आहे, काय सांगाल?
तथागत गौतम बुद्ध, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती आहे आणि उद्या माझे Republican Party of the India Athawale साहेब हे आपल्या कार्यक्रमाला येणार आहेत. मातेकर साहेब आणि दिलीप मामा लांडे आपले स्थानिक आमदार हे येणार आहेत. तरी पण मी आपल्या समाजाला आणि सगळ्याला एकच सांगू इच्छित आहे की सगळ्यांनी आपल्या जयंतीला यावा आणि जयंतीची शोभा वाढवावी, हीच माझी इच्छा आहे. आणि साहेब येणार असल्यामुळं की सगळ्यांनी यायला पाहिजे आणि आपली ही संयुक्त जयंती आहे, बाबासाहेबांची जयंती आहे, तर सगळ्यांनी या जयंतीला या आणि या जयंतीची शोभा वाढवावी एवढीच माझी विनंती आहे. सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम.
संयुक्त जयंतीच्या निमित्तानं आता होऊ घातलेल्या बृहन्मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, त्या दृष्टीने आपली काही तयारी चालली आहे का?
हो, तयारी चाललेली आहे. मला इलेक्शन लढायचं आहे. मी पण नगरसेवकसाठी उभा राहणार आहे आणि मी पक्षातर्फे लढणार आहे. नगरसेवकसाठी मी पण उत्सुक आहे. मी इलेक्शन लढणार आहे.
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या कानावर आपण ही गोष्ट घातली का की मला निवडणूक लढवायची आहे?
आता साहेब तर सध्याला बाहेर आहेत, पण साहेबाकडे मी जाणार आहे आणि साहेबाला मी विनंती करणार आहे की साहेब, आपल्या पक्षामध्ये मी काम करते. इतके वर्ष माझ्या वडिलांनी तुम्हाला पक्षामध्ये योगदान दिलेलं आहे आणि आर पी आय पक्ष म्हणजे हा एक आठवले साहेब म्हणजे एक आमच्या घरचा लोगो आहे आणि तो लोगो कायम आमचं तसंच राहायला पाहिजे म्हणून मी याच्यामध्ये पाय टाकलेले आहे आणि साहेबांनी पण मला नियुक्तीपत्र देऊन मला त्यांचा आशीर्वाद दिलेला आहे. तर मी या पक्षामध्ये काम करते आणि मला साहेबाकडून तिकीट पाहिजे अशी मी साहेबाला मागणी करणार आहे.
निवडणुकीसाठी आपण साहेबांकडे मागणी करणार आहात. चांदिवली तालुक्याच्या आपण ज्या निवडणूक ज्या प्रभागामधून निवडणूक लढवणार आहात त्या प्रभागामध्ये तुमच्यासमोर सोडवण्यासारखे मोठे प्रश्न कोणते आहेत?
भरपूर प्रश्न आहेत. कोणत्या म्हणजे जागेवर पाणी साचते, तिकडून पण मला कॉल येतात की मॅडम आमच्या इथं पाणी साचते, ते पाण्याचं पण मी बघणार आहे. अजून भरपूर काय असे म्हणजे आहेत की बेरोजगार लोक आहेत, मॅडम आम्हाला हे करून द्या, तर मी ते पण साहेबाकडून मी करून घेणार आहे. काही विधवा लोक आहेत ते बोलतात की आम्हाला कुठून तरी पेन्शन चालू करा, काहीतरी आमची संस्था करा, तर ते पण मी साहेबापुढं मुद्दे ठेवणार आहे. तर असे भरपूर मुद्दे आहेत ते साहेबापुढं मी मी नेणार आहे आणि साहेबाच्या सहकार्याने मी त्यांना त्यांच्या माध्यमातून त्यांना मिळवून देणार आहे.
तुम्ही ज्या विभागात राहता, बापू ज्या विभागात राहत होते तिथला झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न पण अजून रेंगाळलेला आहे, त्या दृष्टीने तुमच्या काय डोक्यात आहे?
नाही नाही ते अ, करणार. जेव्हा ते सगळेजण येणार, अजून एकदा त्यांचा म्हणजे मुद्दा असणार तर आपण हे पण साहेबाला आपण मुद्दा मांडूया आणि साहेबाच्या सहकार्याने आपण ते पण त्यांचा सक्सेस करूया.
आपले वडील, आपले पिताश्री, पॅन्थर नेते आणि या चांदोली तालुक्याचे नेते दिवंगत बापूसाहेब प्रधान यांचं या तालुक्यामध्ये मोठं योगदान आहे. त्याचा किती फायदा तुम्हाला निवडणूक लढवताना होईल?
अ, मला भरपूरच होईल, कारण की माझे वडील माझ्या वडिलांनी जे तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, हर एक नगरामध्ये काम केलेलं आहे. आज पण माझे वडील तीन वर्ष झाले आमच्या संगती नाहीत, पण जे आहेत आमच्या संगतीच आहे. आणि जिथं पण मी जाते तर तिथं मला माझ्या नावाने ओळखत नाही, माझ्या पप्पाच्याच नावाने मला ओळखतात आणि त्याचा मला गर्व आहे. आणि माझ्या वडिलांची म्हणजे माझ्या वडिलांनी त्यांचं एवढं म्हणजे अस्तित्व निर्माण करून ठेवलेलं आहे, तर ते अस्तित्व माझ्या कामी येईल मला हे असं वाटते आणि त्याच्यामुळं मी बोलते की मी म्हणजे जिंकून येऊ शकते.
आठवले साहेबांनी महिला आघाडीची चांदोली तालुक्याची आपल्याकडे जबाबदारी दिल्यानंतर आपण कशा पद्धतीनं संघटनेचं काम, पक्षाचं काम चालू केलेलं आहे आणि लोकांचा, महिलांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
संघटनेचं काम पण केलं आहे आणि महिलांचा प्रतिसाद पण मला चांगला भेटतो आहे, कारण की भरपूर मी महिलांसाठी पण काम केलं आहे. चौकीत मला फोन येतात की मॅडम या हे करायचं आहे, मी तिथं पण जाते. तालुक्यामध्ये कुठं कोणाचे भांडणं झाले तिथं बोलतात तर मी तिथं पण जाते. आणि मी दो एक वर्षापासून दोन तीन आंदोलन पण केलेले आहेत आणि भरपूर काम केलेले आहेत मी. आणि ते मी माझ्या सोशल मीडियावर मी टाकलेलं पण आहे, तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये काय आहे नाही आणि मी काम करत राहणार आहे. आठवले साहेब माझा एकच पक्ष आहे, एकनिष्ठ आणि एक पक्ष. आठवले साहेब माझा हा एकच पक्ष.
वा. उद्याचा जो जयंतीचा संयुक्त कार्यक्रम आहे, माननीय नामदार आठवले साहेब, स्थानिक आमदार माननीय दिलीप मामा लांडे उपस्थित राहत आहेत. आपण तालुक्यातील महिला भगिनी असतील, कार्यकर्ते असतील, यांना काय आवाहन कराल?
यांना मी हेच आव्हान करू शकते की आमचे माझे लाडके नेते माननीय रामदासजी आठवले, राज्य न्यायमंत्री साहेब हे आपल्या ता चांदोलीमध्ये तालुक्यामध्ये सफेद पूल तानाजी नगरमध्ये ते येणार आहेत. तर यांनी मोठ्या संख्येने तिथं जमा व्हावे आणि त्यांचे भव्य दिव्य स्वागत व्हावे ही माझी विनंती आहे. आणि मी सगळ्यांना आव्हान हेच करणार आहे की सगळ्या समाजाने, हर एक समाजाने तिथं यावं आणि साहेबाचं साहेब काय आहेत काय नाही हे सगळं त्यांनी बघावं प्रत्यक्ष डोळ्याने. आणि जर स्थानिक आमदार दिलीप मामा लांडे हे तर सगळ्यांसाठी सगळं काय करतात, तर ते पण तिथं येणार आहेत. तर सगळ्या म्हणजे जनतेने आणि सगळ्या पब्लिकने तिथं आलं पाहिजे. सगळ्यांचं तिथं स्वागत आहे. संयुक्त जयंती आहे, सगळ्याचा मान सन्मान होणार, हेच मी तुम्हाला सांगू इच्छिते.
तर आपण बघितलं Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलवर चांदिवली तालुका आर पी आयच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा आणि दिवंगत नेते बापू प्रधान यांच्या कन्या सोनालीताई बापू प्रधान बनसोडे यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला लाईव्ह या ठिकाणी मुलाखत दिले आणि दिलखुलास अशा प्रश्नांना त्याने उत्तर दिलेलं आहे उत्तरं दिलेली आहेत. आणि उद्याच्या आठवले साहेबांच्या उपस्थितीत, दिलीप मामा लांडे स्थानिक आमदार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या संयुक्त जयंतीच्या भव्यदिव्य कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं त्याने आवाहन केलं आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला लाईव्ह मुलाखत दिल्याबद्दल मी सोनालीताईंचं आभार व्यक्त करतो.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद. आपल्याला सोनालीताईंची ही मुलाखत कशी वाटली त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.
जय भीम, जय भीम, जय.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.